चला, पहिलं
आमच्या ना भजन मंडळाच्यो मॅची आहेत आणि त्याची प्रॅक्टिस करून ना मी घराक इलय. येता येताच माका लागलेली लय भूक, तर म्हटला काहीतरी पटकन बनात असा काहीतरी बनवूया. तर माझ्याकडे ना मटकी भिजवलेली होती, तर लगेच थोडे पोहे भिजवले, त्याच्यात थोडे मसाले, कोथिंबीर ॲड केलंय आणि माझ्याकडे एक ब्रेड रवलेलो, त्याचं थोडंसं क्रम्स केलंय आणि सगळं एकत्र मिक्स करून त्याची कटलेटा बनवलंय. ती भाजल्यावर मस्तपैकी खालय आणि माका संध्याकाळी जावचा होता फिराक. तर मस्तपैकी रेडी होऊन मी पोचले खारघरच्या इस्कॉन मंदिरात. खूप भारी आया. माका थंय लय भारी वाटला. तुमका पण आवडात, नक्की जाऊन तुम्ही येवा.